हॅलो एव्हरीवन, मी रुपाली तुमचं हार्दिक स्वागत करत आहे Jalan Mega Mart. मित्रांनो, आजचे मी जे पण व्हिडिओ बनवलेले ते टोटल स्टॉकवरती बनवलेले कलेक्शन मी दाखवलेच नाहीये, पण या व्हिडिओमध्ये मी कलेक्शन सुद्धा दाखवणार आहे, सोबत सोबत स्टॉक सुद्धा दाखवणार आहे. तर व्हिडिओला लास्टपर्यंत बघा आणि आमच्या चॅनलवरती जर तुम्ही नवे आहात तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत सोबत बेल आयकॉनला प्रेस करा, कारण की बेल आयकॉनला प्रेस केल्यानंतर नोटिफिकेशन मिळतं जर व्हिडिओ अपलोड झाला तर. तर तुम्ही आमच्या चॅनलला फॉलो करा आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात तेही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. सोबत सोबत व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. तर चला आधी आपण बघूया आपला स्टॉक. तर इथे बघू शकता हा पूर्ण आपला जो स्टॉक आलेला आहे 3 पीस वरती आलेला आहे. टोटल कलेक्शन आपलं राहणार आहे समर कलेक्शन स्पेशल. बघू शकता खूप मस्त कॉटन बेस वरती आपल्याला कलेक्शन येऊन गेलेलं आहे, सुंदर सुंदर आर्टिकल येऊन गेलेले आहे आणि हे आर्टिकल तुम्हाला डायरेक्टली फॅक्टरी रेटमध्ये इन हाऊस बनवलेले आहेत म्हणून तुम्हाला मिळून जाणार आहे. सुंदर आकर्षक कलर, पेस्टल कलर असो की डार्क कलर असो, प्रत्येक टाईपचे कलर तुम्हाला डायरेक्टली मिळणार आहे, स्वस्त रेटमध्ये मिळून जाणार आहेत. मित्रांनो, हे कलेक्शन खूपच आपलं ट्रेंडी राहणार आहे. टोटल कलेक्शन समरवरती स्पेशल आहे. समर कलेक्शन तुम्हाला हवं असेल स्वस्त रेटमध्ये तर Jalan Mega Mart एक वेळेस नक्की भेट द्या, कारण की इथे भेट दिल्यानंतर तुम्हाला स्टॉक किती भरपूर मात्रामध्ये आलेला असो ते तुम्हाला पाहायला मिळून जातात. तर आता गोष्ट करूया आपली कलेक्शनची. तर मी तुम्हाला सॅम्पलच्या हिशोबाने काही कलेक्शन मी आणलेले आहेत, ते कलेक्शन तुम्हाला ओपन करून दाखवते. खूप मस्त आपलं कलेक्शन राहणार आहे, ट्रेंडी कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर हा जो बंच आपला राहणार आहे टोटल आपले सॅम्पलच्या हिशोबाने मी तुम्हाला दाखवत आहे आणि टोटल कलेक्शनचे एक एक कलर आणि एक एक डिझाईन तुम्हाला दाखवत आहे. तर बघू शकतात कॉटन बेस वरती प्युअर मल कॉटन वरती पाहू शकतात किती मस्त आपलं आर्टिकल येऊन गेले आहे. नेक वरती पाहू शकतात खूप मस्त आपलं आर्टिकल राहणार आहे. नेकची डिझाईन खूपच मस्त आहे आणि बॉटम तुम्ही पाहू शकतात या प्रकारचं बॉटम याच्यावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. सॉफ्ट मटेरियल मिळणार आहे.
तर पाहू शकता सेकंड आर्टिकल 2 पीस मी तुम्हाला दाखवत आहे, 3 पीस सुद्धा दाखवणार आहे. तर पाहू शकता सेकंड आर्टिकल बघू शकता, खूप मस्त फ्लावर प्रिंट मध्ये. नेकची तुम्ही जर गोष्ट केली तर पाहू शकता बटन तुम्हाला इथे अवेलेबल मिळणार आहे. सोबत सोबत समोसाची लेस सुद्धा मिळणार आहे. पाहू शकता बॉटमची गोष्ट जर केली तर प्रॉपर कट मध्ये तुम्हाला बॉटम मिळत आहे. साइजेसची जर गोष्ट केली तर तुम्हाला साइजेस प्रॉपर मिळणार आहे, एल, एम, एक्सेल आणि डबल एक्सेल. तर मित्रांनो वळूया आणखी एक मस्त आर्टिकलकडे. 3 पीस वरती मी तुम्हाला आर्टिकल दाखवणार आहे. पाहू शकतात लेहेरिया प्रिंट वरती मी तुम्हाला आर्टिकल दाखवत आहे. पाहू शकता खूप मस्त आपलं नेक येऊन गेलेलं आहे. सोबत सोबत थ्रेडचं पूर्ण काम केलं गेलं आहे. अत्यंत मस्त सुंदर कलर राहणार आहे. पाहू शकता दुपट्ट्याचा पूर्ण कट सुद्धा तुम्हाला मिळून जाणार आहे. प्रॉपर दुपट्टा तुम्हाला कॉटन वरती मिळत आहे. आणि बॉटमची जर गोष्ट केली तर पाहू शकता बॉटम ही अत्यंत मस्त मस्टर्ड कलर वरती तुम्हाला मिळून जाणार आहे. तर वळूया आणखी एक मस्त आर्टिकलकडे. पाहू शकतात आणखी एक वेगळं आर्टिकल तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. प्रिंट वरती पाहू शकतात नेव्ही ब्लू कलर मिळून जाणार आहे. नेक तुम्ही पाहू शकता राऊंड वरती तुम्हाला नेक मिळून जाते. स्लीवची जर गोष्ट केली तर बघू शकता तुम्हाला स्लीव ही वेगळी मिळून जाते. लेस तुम्हाला मस्त मिळून जाते. सोबत सोबत 2 पॅटर्न वरती तुम्हाला लेस मिळत आहे. बॉटम पाहू शकतात या प्रकारच्या प्रिंट वरती तुम्हाला बॉटम मिळून जाणार आहे. आणखी एक मस्त ब्लॅक वरती तुम्हाला बघू शकतात कॉटसेट घेऊन आलेली आहे. सिल्क वरती पाहू शकतात मस्त एक प्रकारचं कॉटसेट मी घेऊन आली. कॉलरची जर गोष्ट तर पाहू शकतात तुम्हाला इथे बीटचं काम पाहायला मिळणार आहे. आणि या साईडला वन साईडला तुम्ही पाहू शकता पॅटर्न वर्क दिलं गेलं आहे. पूर्ण चिकनकारीचं काम केलं गेलं आहे. बॉटमची जर गोष्ट केली तर पाहू शकतात ऑल ओव्हर बॉटम वरती खूप मस्त आपलं चिकनकारीचं काम बनवलेलं आहे. पाहू शकतात या साईडला वन साईडला चिकनकारीचं काम आहे. लेसही सुद्धा पाहू शकतात अत्यंत सुंदर प्रभावशाली राहणार आहे. तर वळूया आणखी एक मस्त आर्टिकलकडे. पाहू शकता वन बाय वन आर्टिकल मी तुम्हाला दाखवत आहे. कोणतंही आर्टिकल तुम्हाला जर पसंत येत असेल स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवरती नंबर दिला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात, माहिती मिळवू शकतात. तर बघू शकता लेहेरिया पॅटर्नवरती तुम्हाला बॉटम दाखवत आहे. आणि जर टॉपची जर गोष्ट केली तर बघू शकता लेहेरिया विथ प्रिंटेड फ्लावर प्रिंटमध्ये मी तुम्हाला आर्टिकल दाखवत आहे. दुपट्टा पाहू शकतात खूप मस्त आपला राहणार आहे. ब्लॅक अँड व्हाईटचं कॉम्बिनेशन, ब्लूचं कॉम्बिनेशन खूप पण मस्त आपलं येऊन गेलं आहे. याच्यामध्ये कलर तुम्हाला खूप मस्त मिळून जातात, जसं की इथे ब्लॅक मिळणार आहे, व्हाईट मिळणार आहे, ग्रे मिळणार आहे, ब्लू मिळणार आहे. खूप मस्त आर्टिकल्स मी तुमच्यासाठी आजची घेऊन आलेली आहे. मित्रांनो जर की आर्टिकल तुम्हाला आवडले असेल तर मला नंबर दिला आहे, कमेंट करा, कॉलही करू शकतात माहिती मिळवण्यासाठी. जास्त जर कलेक्शन पाहायची असेल तर व्हिडिओ कॉलची सुविधा सुद्धा अवेलेबल केली गेली आहे. व्हिडिओ कॉलच्या थ्रूने कलेक्शन तुम्ही घरी बसून मागवू शकतात. तर बघू शकतात फॉईल प्रिंटवरती मी तुम्हाला एक मस्त आर्टिकल दाखवत आहे. खूप मस्त आपला कलर राहणार, लाईट कलरवरती मी तुम्हाला आर्टिकल दाखवत आहे. दुपट्टा पाहू शकता तुम्ही, पॅन्ट सुद्धा पाहू शकता. तर चला वळूया आपल्या एक लास्ट आर्टिकलकडे. आजचा व्हिडिओचा लास्ट आर्टिकल मी तुम्हाला दाखवत आहे. पाहू शकता खूप मस्त आर्टिकल मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. मटेरियलची जर गोष्ट केली तर पाहू शकतात कॉटन मिक्स वरती मी तुम्हाला सॉफ्ट मटेरियल वरती आर्टिकल दाखवत आहे.
नेकची जर गोष्ट केली तर पाहू शकता थ्रेड वर्कचं काम केलं गेलं, लिटल बिटल सिक्वेन्स वर्क सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अत्यंत सुंदर कलर तुम्हाला मिळून जाणार, प्रॉपर तुम्हाला साईजेस मिळणार आहे L M double XL. खूप मस्त आर्टिकल आपले आजचे राहिले. जर तुम्हाला हे आर्टिकल आवडले असेल तर मला डायरेक्टली कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करा, व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. असेच आर्टिकल घेऊन मी नक्कीच हजर होणार आहे. तोपर्यंत तुमचे लक्ष द्या. धन्यवाद.